आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कदीम Jalna पोलीस ठाण्यात 90 जणांवर पोलिसांची प्रतिबंधात्मक कारवाई. आज दिनांक 22 शुक्रवार रोजी सकाळी 10:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत 90 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. Jalna शहरातील चारही पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या या 90 जणांकडून पोलिसांनी बंधपत्र भरून घेतले आहे. तसेच सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण केल्यास कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या वतीने देण्यात आला आहे. गणेश उत्सव आता अवघ्या 5 दिवसांवर आला असून या काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. याआधी अंबड आणि परतूर उपविभागातील एकूण 211 गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या लोकांवर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली होती.
आज पोलीस स्टेशन कदीम Jalna येथे पूर्ण डिव्हिजन म्हणजे Jalna शहराच्या जे डिव्हिजनमधील जे काही गुन्हे किंवा त्याचप्रमाणे NC HMNC यामधील जे गैरअर्जदार किंवा आरोपी आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईंची एक ड्राईव्ह घेण्यात आलेली आहे आणि जवळपास 90 व्यक्तींवर आपण ड्राईव्हमध्ये माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांसमोर हजर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण बॉन्ड घेत आहोत आणि त्यानंतर पुढं फायनल बॉन्डसाठी पुढील कारवाई करत आहोत, त्यांना तारीख देत आहोत आणि त्यांच्याकडून आता पुन्हा एकदा समज दिलेली आहे की त्यांच्याकडून यानंतर एक आगामी गणेशोत्सव आणि इतर सणासुदीच्या कालावधी कुठल्याही प्रकारची गैरवर्तणूक होणार नाही, कायद्याचं उल्लंघन नाही होणार अशी आपण समज दिलेली आहे आणि हा ड्राईव्ह चांगला यशस्वीपणे राबवण्यात आलेला आहे.